चला मस्त भंडारा खाऊया. माझ्याकडे बघत बसलाय, माझ्याकडे बघतोय बघा. काय झाला, कसा रक्त काढला सोनाचा, हू केला हू केला.
तो तुझ्याकडे बघतोय, आयशीला काय फरक पडलाय की नाही माझा एवढा रगत काढला तरी असं बोलतोय तो.
वा बघतोय मम्माचे बाबू आहे तू,
काय बोलतो भाई?
मम्माचे बाबू आहे, मम्माचे बाबू आहे. हा
आणि पंजाबला खूप वाईट परिस्थिती, याच्यामुळे धनधान्य खूप महाग. तिथं कडधान्य बोल, गहू, राशनचं सामान पूर्ण पंजाबमध्ये उगतं. आपल्या भारताचं किचन आहे ते, आणि तिथे जर
आता तुझ्या पहिलं ना औषध पाहिजे पियाच्या, मग दादाच्या करतो आम्ही. दादाला शाळेत जायचं आहे ना, आहे ना बबडू, आहे ना शेना. औषध छान नाही आहे, कडू आहे, कडू आहे औषध, छान छान नाही आहे. आ करा, आ थोडासा थोडासा. हा गुड बॉय आहे, गुड बॉय आहे बबला माझ्या. तिथं हात लाव, तिथं हात लावायचा गौरांश, इथं हात लाव. हा हात लाव ना, तिथं नाही, इथं इथं. हे बघ इथं इथं, हे बघ कुठं आहे. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. ए कुठं चालला? अरे अंगपोस. <clears throat> तर जस्ट आता गौरांची आंघोळ करून आले मी आणि त्या दिवशी आणलेले कचे, तर मग आज लावलाय. आणि आता वाजलेत 11, 11:15 वाजायला आले. ही लोकं बसलेत नाश्ता करायला. मिसळ बनवले आणि पाव, मिसळ पाव मी आता चहामध्ये खाल्ले, तर मला आता भूक नाही, पटापट आवरते. आता बाळाची आंघोळ करायची, मला त्याला धुरी द्यायची आणि शेकवायचं सुद्धा आहे. शेकवल्याने खूप फरक पडतं. आता त्याचा खोकला <clears throat> बघूया, आज जायचं आहे. एक ब्लड टेस्ट दिले आणि एक्सरे काढायला सांगितलं. म्हणजे कोणता खोकला, मला तर डांगे खोकलाच वाटतोय थोडा, म्हणजे असा एवढा नाही येत पण थोडा एकदा आला ना, सकाळी येतो, सकाळी आला का मग अर्धा तास तरी मग चालूच असते. त्याच्यामुळं मग ते कसंतरच वाटते आणि ते कफ एवढा पडत नाही आणि लवकर पडत नाही छोट्या मुलांचा. आणि नळी आहे ना ती लवकर क्लिअर होत नाही, म्हणून घुरघुर घुरघुर असते असं डॉक्टर बोलले. तर मग आज ते ब्लड टेस्ट वगैरे आणि झालं तर बघूया कसं काय.
मी पटापट पटापट आवरावर करते. लादीसुद्धा पुसायचे, पाणी घेतलं आहे. आता गौरांचे आंघोळ झाले, कपडे वगैरे घालून त्याला आता मी नाश्ता देते आणि बसवते एका जागी आणि मग माझं बाकीचं काम चालू. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आता तुझं पहिलं ना औषध पाहिजे पियाच्या, मग दादाच्या करतो आम्ही. दादाला शाळेत जायचं आहे ना, आहे ना बबडू, आहे ना शेना? औषध छान नाही आहे, कडू आहे, कडू आहे औषध, छान छान नाही आहे. आ करा, आ आ थोडासा थोडासा. हा गुड बॉय आहे, गुड बॉय बबला माझा, गुड बॉय, गुड बॉय. हा चल, 12:15 वाजले, चल दादाचा पहिला करते, मग बबडूच्या आहे ना, मग बबडूच्या. बबडूला धुरी द्यायची आहे, हो धुरी द्यायची आहे, धुरी देऊन झोपायचं. हा आ हा तसा गुड बॉय आहे, सांडवत ना औषध, पितो ना, पितो ना. वॅक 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 आहे, छी चांगला नाही आहे, छान छान नाही आहे, छान छान नाही आहे औषध, छान छान नाही आहे. हसतोय. हा हा झालं झालं, संपलं संपलं. नुसतं ऑरेंज कलरचं औषध आहे. ऐक वॅक. कशी औषध पाहिजे मम्मा? मम्मा कशी औषध पाजते तुला? हा कशी असते? थोडं थोडं पाजायचं म्हणजे बरोबर पितात ती. वॅक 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 वॅक. संपला संपला बबडू, संपला. चला रोजची घाई, रोजची घाई. बबडू बा दादाचा टिफिन पॅक केलाय, बॉटल द्यायची आहे, तयारी करायची आहे. चल तयारी करून बसवते, मग काका सोडेल, काका सोडेल ना बबडू दादाला. तू तोपर्यंत थांब इथं, मी दादाला हे करून आले. बाळाचा बांधते तुला. टॅटू टॅटू ए टॅटू टॅटू. चला घाईच घाई घाईच घाई घाईच घाई रे बबडू. आले तुला धुरी द्यायला. दादाचं पहिला करते आणि मग येते. हा हा हा.
आणि पंजाबला खूप वाईट परिस्थिती आहे, याच्यामुळे धनधान्य खूप महाग होऊन.
असं सगळ्या गोष्टी घडतात. याचा अर्थ महागाई पूर्ण किचनवरती इफेक्ट बेकार. खर्च आता टाळा, पैसे ठेवा, कारण की किचन महाग झालं की आपले खायचे वांदे होता कामा नये.
डेंजर डेंजर. ते काय बोलतात, काय झालं, बादल पड गया म्हणजे <laughs>
ढग फुटे म्हणतात त्याला, बादल फाट्या, बादल फाट्या. चल
ढगफुटी झाली, ढगफुटी.
ते नंबर दे, चल फोन करू दे.
अरे तो दिलाय ना तुमच्याकडं.
कुठं दिलास?
ते लोक गेले तिघं पण, आई बाबा आणि ताई, काय गणपती बघायला नवी मुंबईला ना. क्लिअर का दिसत नाही हो? मला नवीन फोन घेऊन देणार आहे ते.
नवी मुंबईला तुला नवीन फोन घेऊन दिला रे मी? काय बडबडते?
नाही.
थांब एक मिनिट, हे क्लिअर दिसतंय बघ.
फोडी झाले यांना, लय फोडी फोडायला मजा येते.
बघू निघली काय? तू निघला का त्यांची? नाही निघला.
इकडं माझं कसं झोपलं मस्त, मला लाईट लावते, फ्लॅश नाही एवढं दिसत नाही.
नको.
तर पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये पूर्ण करते अख्खे. खूप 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 बेकार, म्हणजे बघून एकदम कसं वाटतं ते पाणी वगैरे एवढं एकदम बेकार फ्लो, ब्लेक म्हणजे बेकार एवढं की बघूनच इथून भीती वाटते. तर तिकडच्या लोकांना किती भीती वाटत असेल, लय बेकार. इथं सुद्धा आता म्हणजे पाऊस खूप फुटलेला मगाशी. आणि आई बाबा आणि ताई गेलेत नवी मुंबईचे गणपती बघायला. आता वाजलेत 5ला 10 मिनटं बाकी आहेत. तर बघूया आता ते एक्सरा वगैरे काढायला जायचं आहे बाळाचं, म्हणजे खोकला कोणता आहे ते समजेल असं काय ते डॉक्टर बोलले. तर आता किती वाजता निघायचं बघू, आता जर असेल तर आता जाऊ, नंतर मग आता मी चपात्या नाही तर भाकरी बनवून घेईन, कारण 5 वाजायला आले. मस्त झोपली, एवढं झोप लागले ना मला, मस्त झोपली. पण भाऊंनी फोन केला ना दरवाजा खोलायला, तर उठली. आणि गौरांची स्कूलसुद्धा सुटेल 5:45 वाजता, त्याला सुद्धा आणायला जायला लागेल. ताई लोक तर काय अजून आले नाहीत.
चला कंटिन्यू राहा. हा आणि केवढा मोठा पिंपल आला बघा मला. आणि तो यो फोडायला गेलेले दुखत होते. हे सुद्धा आले जातात. यांचे कशी 7 ते 3ची ड्युटी झाले ना, मग ते आले 3:30-4पर्यंत. त्या बाळाचं जायचं. आणि कोणतरी ना मस्त अशी मिठाई आणलेली गणपती बाप्पाजवळ, तर ती खाते. चलो किती दिवसातून त्या दिवशी चाललेलो आम्ही खावडीतून. मस्त रोड बनवला आहे इकडे आणि पाऊस जरासं थांबलाय. हे डोंगर बघा केवढं छान दिसते इकडून. आणि यांनी घेतलंय बाळाला. चला एक्सरे वगैरे काढायचं आहे बाळाचा. चलो येऊन बघूया आमच्या स्टेशनला. स्टेशनला जायचं का पाय पडायला?
जाऊ शकतो, पकडायला
चला डायरेक्ट बसते मी. का असं कसं काढणार?
गाडी पळायला लागली मला, पकड.
माझ्याकडे बघत बसलाय, माझ्याकडे बघते बघा. काय झाला, कसा रक्त काढला सोनाचा? हू केला, हू केला.
तो तुझ्याकडे बघतोय, आईशीला काय फरक पडलाय की नाही माझा एवढा रगत काढला तरी असं बोलतोय तो.
वा बघतोय मम्माचे बाबू आहे तू,
काय बोलतो भाई?
मम्माचे बाबू आहे, मम्माचे बाबू आहे. हा पप्पाच्या आहे का मम्माच्या आहे? तो पप्पाचा होता.
बाबा बाबा बाबा, एक एक इंच डोळा नाही हलवत जरा पण.
बघा ना आई शपथ, पापणी पण हलवत नाही.
हा ना
मग अशी बसून माझ्याकडे बघत बसलाय, पापणी हलवली नाही बिलकुल. शोन असा असा डोळा बिलकुल असा केला नाही तरी.
पिल्लिया, नजर लागल माझ्या बायकोला.
देवा देवा, खरं काल बिलकुल पापणी हलवली नाही. मी तर असं असं आहे. काय झालं, काय झालं बबलू, काय झालं? असं काय बघते माझ्याकडं?
चल सिग्नल खुल्ला आहे आपला.
काय खरं नाही. गोंडू गोंडू बबलू, काय झाला बाबा? झोप आली, झोप आली.
हॅलो, झोपू आली, झोप झोप. बापरे, बिलकुल पापणी हलवली नाही पोराने. असं एकटक माझ्याकडे बघत बसलाय. असते ग, असते ग बुबुडा. तो पप्पाचा होता, हा मम्माचा आहे वाटतं. तो पप्पाचा होता, पण आता पप्पा मला आवडत नाही बोलता, मला पप्पा आवडत नाही. नुसते दोघं भांडत असतात दुश्मनासारखे.
मी नाही भांडत रे बाबा.
गौरांशानी हे तुम्ही नाही भांडत, सारखे मारत बसतात त्याला. आई, काय झालं, काय झालं?
ते बांधलेलं बघ किती जोरात.
हा नाही हं.
वन उठलाय त्याला.
लाल लाल झालो. चला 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 चला, आजच भेटेल ना रिपोर्ट?
आज भेटेल, बघू, भेटला तर आज घेऊन, नाही तर उद्या घेऊ. आज लगेच घेऊन तरी काय करायचं आपल्याला.
ट्रॉफिक जाम झाले. नाही, चला आम्ही चाललो स्टेशनला भंडारा खायला.
तेवढा
आणि हे कुठला भंडारा खाणार आहेत?
चायनीज भंडारा. यो यो कसा कुठं?
मी पण येते.
मग बिल्लूला पण यायची.
हा चल, पिल्लूला पण नाही जेवायला, भात खाणार आहे तो.
आम्ही मी आणि गौरव चाललोय.
मग मी जाऊ?
हं?
गौरव तू नको येऊ, मग पप्पा काय खाणार आहेत ते का?
नाही, मी खाणार नाही, मी भंडारा खायला येणार.
चल मग. गौरांश भंडारा सोडू शकत नाही है ना?
हा,
चप्पल कुठं आहे?
असंच करा गरीबाबरोबर तुम्ही. मी पण जातोय आई बाबांकडे जातो.
<laughs> सोबत जा तुम्ही, मी बरं काय. चल ए, जा ना, कुठं आहे चप्पल तुझी? तो झोपलाय तर जेवून येऊ दे मला. चल, आज भंडारा स्पेशल पोहे आणि दूध दाखवते.
आज गंधा भंडारा.
चला मस्त भंडारा खाऊया. तिथं हात लाव, तिथं हात लावायचा गौरांश, इथं हात लाव. हा हात लाव ना. तिथं नाही, इथं इथं. हे बघ, इथं इथं, हे बघ कुठं आहे. पुढं लाव, पुढं लाव बघ. हा दिसलं का? चल. तर हा आहे आमच्या मानखुर्दचा राजा. म्हणजे मानखुर्दमध्ये आमच्या स्टेशनच्या इकडं बसतो, म्हणजे बसवतात गणपती बाप्पा. एवढं छान वाटतं, बघू शकता किती मस्त वाटतंय. आणि तुम्हाला हे परवाच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल जेव्हा गणपती बाप्पा जातील.
आणि ना दोन मंडळ आहेत. हा कुठल्या मंडळाचं मला एवढं काही माहिती नाही. तर दोन मंडळ आहेत, अजून एक गणपती बाप्पा आहेत असेच मस्त. तर तुम्हाला नक्की दाखवेन मी नंतर. चलो, आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळं काम उरकता उरकता खूप टाईम झाला, त्याच्यामुळे मी काहीच शूट केलं नाही. तर याचं सगळं एक्सर वगैरे काढून आलो. त्याच्यानंतर मी शूटच नाही केलं वाटतं. काय माहिती केवढी मोठी झाली, छोटी झाली व्हिडिओ, काय माहिती नाही. बघूया, मोठी असेल तर टाकेन, नाही तर मग नाही टाकणार. आता झोपायचं टाईम झाला आहे, 11 वाजलेत, नाहीतर आम्हाला 12 वाजता थाप थाप. चलो, बाय बाय.